नमस्कार शेतकरी मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनींनो, जनसुरक्षा विधेयक महाराष्ट्रामध्ये आज चर्चेत आहे. त्याचं कायद्यात रूपांतर होऊ घातलेलं आहे. हा कायदा झाल्यानंतर या कायद्याचा शेतकरी आंदोलनावर आणि शेतकऱ्यांवर काय परिणाम होईल याची चर्चा करण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार हा कायदा आम्ही अर्बन नक्षल यांच्या बंदोबस्तासाठी आणलाय असं सांगतंय. मात्र ज्यावेळी आपण ह्या कायद्याचं प्रारूप पाहू, त्याचा ड्राफ्ट पाहू, त्यातल्या तरतुदी पाहू, तेव्हा असं आपल्या लक्षात येतं की या सबंध कायद्यामध्ये नक्षलवाद किंवा अर्बन नक्षल याचा साधा नामोल्लेख सुद्धा करण्यात आलेला नाही. देवेंद्र फडणवीस साहेब असं सांगतायत की जे भारताच्या संविधानाला मानणार नाही अशा लोकांचा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही हा कायदा आणतोय. मात्र कायद्याच्या तरतुदी आपण पाहिल्या तर त्यात संविधानाला विरोध करणाऱ्या शक्तींचा बंदोबस्त करण्यासाठी कायदा असं कुठेही म्हटलेलं नाही. मग हा कायदा कोणासाठी आणला जातोय? शेतकरी चळवळीवर, शेतकरी आंदोलनावर आणि शेतकऱ्यांवर याचा काय परिणाम होणार आहे हे आपल्याला जाणून घेण्याची नक्कीच आवश्यकता निर्माण होते. कायद्यामध्ये म्हटलेलं आहे की नक्षलवाद हा शब्द नाही, संविधान विरोधाला बंदोबस्त हा शब्द नाही. कायद्यात त्यांनी लिहिलं की जे कोणी बेकायदेशीर कृती करतील त्या बेकायदेशीर कृतीला गुन्हेगारी म्हणून ठरवलं जाईल आणि त्याचा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही दोन वर्ष, पाच वर्ष किंवा सात वर्ष शिक्षा त्याच्यामध्ये प्रावधानित करू, अशा प्रकारचा उल्लेख कायद्यामध्ये करण्यात आलेला आहे. मग बेकायदेशीर कृत्य म्हणजे काय? सार्वजनिक सुव्यवस्थेला जे कोणी धोका निर्माण करतील किंवा सार्वजनिक सुव्यवस्थेमध्ये जे कोणी बाधा निर्माण करतील ते म्हणजे बेकायदेशीर कृत्य, अशा प्रकारची व्याख्या त्या कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे. मग बेकायदेशीर कृत्यामध्ये काय काय येऊ शकतं? बेकायदेशीर कृत्यामध्ये एखादी पोस्ट टाकणं, एखादं भाषण करणं, सरकारच्या निर्णयाची त्याच्यावर टीका करून त्याची समीक्षा करणं, एखादं व्यंगचित्र काढणं, कविता करणं, एखादी कथा लिहिणं, कोणत्याही प्रकारची कृती तुम्ही कराल ज्याच्यामधून सरकारला जर वाटलं की त्या कृतीमुळे सार्वजनिक सुव्यवस्थेमध्ये बाधा निर्माण होते तर सरकारला वाटलं तर ते अशा कृतीला बेकायदेशीर कृती आहे का हे एका समितीकडे पाठवतील, तपासून घेतील आणि त्याला बेकायदेशीर कृती जाहीर करतील. एकदा तुमची एखादी पोस्ट, एखादं भाषण एखादा मोर्चा, एखादा संप, एखादं आंदोलन, एखादं आव्हान हे सरकारने बेकायदेशीर कृत्य आहे असं त्यांना वाटल्यामुळे तसं जर घोषित केलं तर अशा कृती करणाऱ्या व्यक्ती आणि संघटनांवर कारवाई करण्याचा अधिकार या कायद्याने हा सरकारला प्राप्त होईल. त्याच्या अंतर्गत अशा प्रकारच्या संघटनेत काम करणाऱ्या व्यक्तीला ते अटक करू शकतील. या अटकेच्या बाबत कोणत्याही प्रकारचा जामीन त्या व्यक्तीला मिळणार नाही. त्याला जामीन मिळवायचा असेल किंवा त्याला या कृतीच्या बद्दल काही ऑब्जेक्शन्स घ्यायचं असेल तर तुमचे जे काही स्थानिक न्यायालय आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जाता येणार नाही. तुम्हाला सरळ सर्वोच्च न्यायालयापर्यंत जावं लागेल आणि तिथे तुम्हाला पाहिजे तर न्याय मागता येईल. मात्र खालच्या कोणत्याही न्यायालयामध्ये तुम्हाला याच्या विरोधामध्ये साधा अपील करता येणार नाही, तुम्हाला जामीन मिळणार नाही. आणि सरकारचे जे अधिकारी आहेत, पोलीस आहेत, प्रशासन आहे, यांना जे काम सरकारने नेमून दिलेलं आहे ते करण्यामध्ये जरी तुम्ही अडथळा काही निर्माण केला तर ती कृती सुद्धा बेकायदेशीर कृत्य धरलं जाईल, त्याला गुन्हेगारी कृत्य म्हणून मान्यता दिली जाईल. हा जो गुन्हा आहे हा साधा साधा गुन्हा असणार नाही, तर नक्षलवादी ज्या प्रकारचे गुन्हे करतात किंवा त्यांना ज्या प्रकारचा गुन्हेगार मानलं जातं त्या प्रकारचा हा गुन्हा आहे. सरकारी कामात एक प्रकारे अडथळा आणणं, सरकारी अधिकाऱ्यांना विरोध करणं, एखादी पोस्ट, एखादा लेख, एखादं वक्तव्य, एखादं भाषण, एखादं आंदोलन, एखादा संप ज्याच्यामुळे सरकारला जर वाटलं की सार्वजनिक सुव्यवस्थेमध्ये बाधा येते तर असं कृत्य हे सरळ नक्षलवादी कृत्य या प्रकारचं कृत्य धरून त्याला दोन वर्ष, पाच वर्ष किंवा सहा वर्षापर्यंतची शिक्षा होऊ शकेल. जामीन सुद्धा तुम्हाला मिळणार नाही. शेतकरी आंदोलनावर याचा काय परिणाम होईल? उद्या कर्जमाफीच्या आंदोलनामध्ये एखाद्या संघटनेनं भूमिका घेतली आणि सरकारने कर्जमाफी करावी, ते जर कर्जमाफी करणार नसतील तर आम्ही बहिष्कार टाकतो आणि बहिष्कार टाकून आम्ही कोणत्याही प्रकारचं कर्ज हे बँकेला भरणार नाही, अशा प्रकारची तुम्ही जर भूमिका घेतली तर सरकारी कामात हा अडथळा आहे, सरकारच्या निर्णयाला हा विरोध आहे, ही बेकायदेशीर कृती आहे आणि त्यामुळे चौकशी करून बेकायदेशीर कृती जाहीर करून असं आव्हान ज्या नेत्यांनी, ज्या संघटनेनं केलेलं आहे त्याला अटक करा, जामीन देऊ नका आणि जेलमध्ये टाका, अशा प्रकारे भूमिका जर सरकारने घेतली तर जनसुरक्षा कायद्याच्या अंतर्गत असं करण्याचा अधिकार सरकारला मिळेल.
वीज बिलाच्या संदर्भामध्ये तुम्ही आंदोलन केलं आणि म्हणाले की आम्ही वीज बिल भरणार नाही, तर अशा प्रकारची कृती सुद्धा बेकायदेशीर कृती ठरू शकेल. उद्या सरकारने काही कायदा आणला, काही धोरण आणलं आणि शेतकऱ्यांना त्याला विरोध करायचा असेल, त्या संदर्भात एखाद्या संघटनेने काही पोस्ट टाकली, काही भूमिका घेतली, काही भाषण केलं, तर ही कृती सुद्धा सरकार ही बेकायदेशीर कृती आहे असं जाहीर करू शकेल. थोडक्यामध्ये कोणत्याही प्रकारचं आंदोलन तुम्हाला करता येणार नाही. महाराष्ट्रामध्ये आज कोणती आंदोलनं सुरू आहेत? महाराष्ट्रात शक्तीपीठचं आंदोलन सुरू आहे. कुणीही मागणी केली नव्हती शक्तीपीठ महामार्गाची, कोणत्याही शेतकऱ्याने, नागरिकांनी मागणी केलेली नव्हती. ही मागणी कोणाची आहे? ही मागणी आहे अदानी अंबानी कॉर्पोरेट सेक्शनची मागणी आहे. त्यांच्या मागणीसाठी, त्यांच्या सुविधेसाठी शेतकऱ्यांच्या जमिनी काढून घेतल्या जात आहेत. शेतकरी लढतायत, किसान सभा लढते, वेगवेगळ्या इतर शेतकरी संघटना आणि नेते लढतायत आणि विरोध करतायत की आम्ही जमिनी देणार नाही. पण जनसुरक्षा कायदा आला तर अशा प्रकारचा विरोध तुम्हाला करता येणार नाही, कारण सरकारचे अधिकारी आले आणि त्यांना तुम्ही विरोध केला तर ती बेकायदेशीर कृती ठरेल आणि त्या अंतर्गत जनसुरक्षा विधेयकाच्या अंतर्गत दोन वर्ष, पाच वर्ष किंवा सात वर्षाची शिक्षा त्या संघटनेच्या सभासदाला करता येईल. अशा प्रकारचा अधिकार सरकारला प्राप्त होईल. वाढवण बंदरचं आंदोलन सुरू आहे. आदिवासी गावाच्या गावं उद्ध्वस्त होत आहेत आणि म्हणून तिथले शेतकरी, तिथले आदिवासी या कायद्याला विरोध करतायत. जनसुरक्षा कायदा आला तर अशा प्रकारचा विरोध तुम्हाला करता येणार नाही आणि सरळ तुम्हाला विना जामीन जेलमध्ये टाकण्याचा अधिकार या वाढवण बंदरच्या विरोधात लढणाऱ्या शेतकरी आणि आदिवासींच्या बाजूने लढणाऱ्या कार्यकर्त्यांच्या विरोधामध्ये सरकारला प्राप्त होणार आहे. गडचिरोलीमध्ये लाखो झाडं तोडून टाकून त्यांची कत्तल केली गेलेली आहे. कॉर्पोरेट जे लाडके उद्योगपती आहेत त्यांना त्या ठिकाणची खनिज संपत्ती बेमुदतपणाने मोठ्या प्रमाणामध्ये लुटता यावी याच्यासाठी सरकार आपले पूर्ण प्रयत्न या सगळ्या मागे, उद्योगपतींच्या मागे उभे करताना आपल्याला दिसते. त्या ठिकाणी सुरजागडमध्ये जे आदिवासी शेतकरी आहेत, आदिवासी गावं आहेत, त्या ठिकाणची वनसंपत्ती आहे, त्या ठिकाणची पर्यावरण वैविध्यता आहे, यांच्या रक्षणासाठी जे जे आवाज उठवतील त्या सगळ्यांचा बंदोबस्त उद्या जर करायचा झाला तर जनसुरक्षा कायदा त्यांना यासाठी हवाय की त्या ठिकाणची सबंध संपत्ती, त्या ठिकाणची आदिवासी गावं, त्या ठिकाणचं जंगल आणि त्या ठिकाणचं जे नैसर्गिक साधनं आहेत, खनिज आहेत, ते कॉर्पोरेटला लुटता यावी यासाठी हा कायदा आणला जातोय. मुंबईसारख्या शहरामध्ये जिथे प्रचंड मोठी झोपडपट्टी आहे, त्या झोपडपट्टीवर मोठ्या प्रमाणामध्ये डोळा या ठिकाणच्या उद्योगपतींचा आहे, अदानी अंबानींचा आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणातल्या ज्या जमिनी आहेत, कोट्यावधीच्या जमिनी आहेत, त्या लुटण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न या अदानी अंबानींचे सुरू आहेत.
त्या बाबत झोपडपट्टीमध्ये राहणारे आदिवासी आहेत, दलित आहेत, त्यांच्यासाठी जे जे येतील त्या लढणाऱ्या लोकांचा बंदोबस्त सुद्धा सरकारला या कायद्याच्या अंतर्गत करायचा आहे. त्यामुळे अर्बन नक्षल हे केवळ नाव आहे, कुठेही उल्लेख अर्बन नक्षलचा कायद्यामध्ये करण्यात आलेला नाहीये, त्याची व्याख्या करण्यात आलेली नाहीये, त्याचा निर्देश करण्यात आलेला नाहीये. संविधान रक्षण हे केवळ नाव आहे, परंतु कुठेही संविधान रक्षणाचा उल्लेख त्या कायद्यामध्ये करण्यात आलेला नाहीये. त्यांना जो बंदोबस्त करायचा आहे, शेतकऱ्यांसाठी लढणारे कार्यकर्ते, शेतकरी आणि गरीब आणि दलित आणि आदिवासींसाठी लढणारे संघटना आणि समूह यांचा बंदोबस्त करून हा सबंध महाराष्ट्र अदानी अंबानी सारख्या लाडक्या लोकांना लुटण्यासाठी खुला करायचा आहे आणि त्यासाठी हा कायदा येतोय. शेतकऱ्यांसाठी लढणाऱ्या सर्व संघटनांनी जागं झालं पाहिजे, काय धोका आहे तो लक्षात घेतला पाहिजे आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, किसान सभा, डावे पक्ष, लोकशाहीवादी पक्ष, लोकशाहीवादी ताकदी या कायद्याला का विरोध करतायत हे समजून घेऊन या लढ्यामध्ये सर्व शेतकऱ्यांनी, शेतकरी संघटनांनी सामील झालं पाहिजे. मित्रांनो, असाच लढा खरं तर कामगार, कर्मचारी आणि संविधान वाचवणाऱ्यांच्या साठी सुद्धा हा कायदा धोक्याचा असल्यामुळे त्यांनी सुद्धा केला पाहिजे. इतर व्हिडिओमध्ये त्यांच्यासाठी बोललो, परंतु आज शेतकऱ्यांसाठी बोललो. शेतकऱ्यांनी हा बाब समजून घेतली पाहिजे, हा व्हिडिओ सर्वत्र पोहोचवला पाहिजे, हा मुद्दा सर्वत्र पोहोचवला पाहिजे आणि लोकशाही वाचवण्यासाठी, शेतकरी आंदोलन वाचवण्यासाठी, शेतकऱ्यांच्या संघटना वाचवण्यासाठी आणि शेतकऱ्यांचा आवाज हा घुमत राहिला पाहिजे, याच्यासाठी या जनसुरक्षा विधेयकाला आणि कायद्याला विरोध करण्याच्या लढाईमध्ये सामील झालं पाहिजे. शेतकऱ्यांनी सामील व्हावं. शेत